आम्ही आंदोलन करणार आणि त्याचं कुठल्याही प्रकारचं आम्ही निवेदन देणार नाही. हे आमचं शेवटचं निवेदन असेल, त्याच्यानंतर आमचं निवेदन नाही. अहो, वर्षात आता सहावी वेळ आहे दादाची उपोषणाची. शासन बी दखल घेणार, प्रशासन बी दखल घेणार. त्यामुळं आता हे शेवटचं इंटिमेशन आहे आमचं.
आपण पाठवून देऊ शकतो.
तुम्हाला.
आज माननीय जिल्हाधिकारी यांना आम्ही सकल मराठा समाजात धाराशिवच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. मनोजदादा जरांगे पाटील 17 तारखेला उपोषणाला बसलेले आहेत. आज दुसरा दिवस आहे, पण मात्र शासनाने कुठलीही दखल घेतलेली नाही. मनोजदादाची तब्येत खूप खालावत चाललेली आहे. आम्ही मागण्या सातत्याने एक वर्षापासून करत आहोत मराठा समाजाच्या. कुठल्याही मागण्या मान्य सरकारने केलेल्या नाही. मनोजदादा पुन्हा एकदा आता उपोषणाला बसलेले आहेत. सरकारला आमचा एकच इशारा आहे की तात्काळ हे आंदोलन जो आम्ही मागण्या मान्य, त्यांनी आमच्या मागण्या मान्य करून तात्काळ मनोजदादाचं उपोषण सोडवावं, अन्यथा धाराशिव जिल्ह्यामध्ये इतकं तीव्र प्रमाणाचं आंदोलन होईल की भूतना भविष्यातलं हे सरकारला सुद्धा महागात पडणार आहे.